हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर मी आता 4-5 दिवसापूर्वी एक पार्सल ऑर्डर केलं होतं. म्हणजे मी स्वतः ऑनलाईन रिसेलिंग करते. मी मागं पण चॅनलवरती एक का दोन व्हिडिओ टाकलेले आहेत ऑनलाईन रिसेलिंगवरती. मी बऱ्याच दिवसापासून आपलं हे ऑनलाईन पार्सलचं रिसेलिंग करते. तर त्यामधूनच काही पैसे साठले, तर त्यामध्येच मी एक साडी ऑर्डर केली होती. आता 4-5 दिवस झाले असतील. तर तेच पार्सल आज आलेलं आहे. त्याचाच मी रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आपल्याकडं सर्वात म्हणजे आता सध्या ज्या ट्रेंडिंगमध्ये ज्या पैठण्या आहेत, ज्या डेलीवेअर साड्या आहेत, फॅन्सी साड्या आहेत, पार्टीवेअर साड्या आहेत, असं बरंच काही अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. मी स्क्रीनवर माझा व्हॉट्सॲपचा नंबर मेन्शन करते. तर तुम्ही आता पुढं मी पार्सल पूर्ण तुम्हाला रिव्ह्यू दाखवते. तर अशा पद्धतीने हे पार्सल आलेलं आहे. पूर्ण पॅक आहे, तुम्ही पाहू शकता, कुठेच ओपन नाही, एकदम पूर्ण पॅकिंग आहे. ॲड्रेस पण व्यवस्थित टाकलेला आहे. तर पार्सल नेहमी असं कात्रीने कट नाही करायचं, कारण कात्रीने जर कट केलं तर आतमधील जे आपलं साडी म्हणा किंवा ड्रेस म्हणा जे आहे पार्सलमध्ये, तर ते पण कट होऊन जायची शक्यता असते. तर असंच त्याला हाताने हे करायचं. खूप छान म्हणजे खूप छान ही साडी आलेली आहे आणि मला तर खूप खूप म्हणजे खूप आवडलेली आहे. ही साडी सध्या खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. बऱ्याच बायकांनी ही साडी खरेदी केलेली आहे. तर म्हटलं चला आपण पण एक घेऊन पाहूया. मी आधी पण एक पैठणी साडी घेतलेली आहे, तर त्या साडीचा पण मी रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ही तर तुम्ही पाहू शकता, खूप छान म्हणजे खूप एकदम एकदम जास्त हेवी नाही, जास्त लाईट वेट पण नाही, खूप छान अशी साडी आहे. आणि एकदम कलर पण खूप छान वाटतोय, पहा खूप छान वाटतोय. पूर्ण साडी मी तुम्हाला खोलून दाखवते.
पूर्ण पार्सल मी तुमच्या समोर एकदम समोर ओपन केलेलं आहे. तर साडीमध्ये काही मोठा डॅमेज असेल तर एक्सचेंज करून देतात, रिटर्न होत नाही. म्हणजे आपण जे पार्सल ऑर्डर केलंय, साडी किंवा ड्रेस म्हणा, जसंच्या तसं मिळतं. जर काही जास्त मेजर इश्यू असेल तर आपल्याला एक्सचेंज करून देतात. तर तुम्ही पाहू शकता ब्लाऊज पण खूप छान आलेला आहे, एकदम असा थ्रेड वर्कचं डिझाईन आहे ब्लाऊजला. आणि साडी तर तुम्ही पाहाच, खूपच छान, म्हणजे एकदम मस्त आणि खूप शाईन आहे साडीला. खूप छान वाटते. तुम्ही पण नक्की ऑर्डर करा. मी स्क्रीनवर तर नंबर देणारच आहे. खूप छान कलर आलेला आहे. चला तर मग तुम्हाला ही साडी आवडली का मला कमेंट करून सांगा. आणि अशाच अजून आपल्याकडे खूप साड्या अशा सुंदर सुंदर साड्या आहेत. तर आपलं इंस्टाग्राम पेज आहे शॉपिंग विथ वृषाली आणि आपलं न्यू यूट्यूब चॅनल आहे वृषाली न्यू कलेक्शन. तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्याच्या लिंक देईल, तुम्ही लिंकवर जाऊन क्लिक करून आपल्या इंस्टाग्राम पेजला पण व्हिजिट करू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पण व्हिजिट करा. यूट्यूबपेक्षा मी अजून इंस्टाग्रामवर जास्त अपडेट टाकलेले आहेत आणि सध्या सेल पण चालू आहे बऱ्याचशा साड्यांचा. तर ज्या ज्या बायकांना साड्या खरेदी करायच्या त्यांनी नक्की लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. पण ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण आपल्या सर्व काही ट्रेंडिंग साड्या खरेदी करता येतील. साडीचं जे बॉर्डरला थ्रेडवर्क केलेलं आहे ते पण खूप छान आहे आणि साडीला शाईन पण खूप मस्त आहे आणि एकदम मस्त, एकदम पटकन घालता येईल अशा पद्धतीची ही साडी आहे. तर मी म्हटलं की तुम्हाला मी दुसऱ्या साडीचा पण तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करते. तर हीच ती पैठणी साडी मी ऑर्डर केली होती. मी आता साडी घेऊन 2 महिने झाले असतील. खूप दिवसापासून मला हा साडीचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण मला काही टाईम मिळत नव्हता. तर मी आज फायनली ह्या साडीबरोबर त्या साडीचा पण रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही पाहू शकता पर्पल कलरमध्ये हा साडी मी मागवली होती आणि खूप छान अशी एकदम लाईट वेट आणि खूप मस्त अशी एकदम कॉपर गोल्डची डिझाईन असलेली ही पैठणी आहे. आणि सध्या अशा पैठण्या खूप बाजारामध्ये ट्रेंडिंग चालू आहेत. तर घातल्यानंतर पण खूप छान दिसते. तर घातलेला पण मी ह्या साडीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आणि खूप छान दिसते एकदम एकदम हा फ्रेश कलर वाटतो. जर तुम्हाला आवडल्या तर नक्की ऑर्डर करा. मी अशा प्रकारच्या बऱ्याच पैठण्या सध्या इंस्टाग्रामवरती पण टाकलेल्या आहेत आणि यूट्यूबवरती पण बऱ्याचशा साड्या मी टाकलेल्या आहेत. तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला पण व्हिजिट करा आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अजून तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. तर तुम्ही सर्वांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.